आता लग्नसराईचा सीझन चालू झाला आहे, तर हळद ही कंपल्सरी असते आणि तुम्हाला ती व्यवस्थित करायची असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिटी लुक हवा असेल तर हळदीचे सगळे सेट जे आहेत ते आमच्याकडे अवेलेबल आहेत आणि हळदीचे सेट होते.
ते
आणि त्याचबरोबर आपल्या शॉपमध्ये डोहाळे जेवणासाठी जे दागिने लागतात ते सुद्धा अवेलेबल आहेत, जे की पार्लरमध्ये वगैरे तुम्हाला रेंटवरती वगैरे भेटतात. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी आणि भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत.
मध्ये तुम्हाला
त्याच्यामध्ये पिंक कलर भेटेल, येलो कलर भेटेल, ऑरेंज कलर भेटेल आणि रेड कलर भेटेल.
त्यामध्ये
त्याची ही अजून एक व्हरायटी आहे, ती तुम्हाला पूर्ण मोती आणि जिप्सीमध्ये भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण सेट भेटणार आहे, म्हणजे गळ्याबरोबरचा जो हार आहे तो, कमरपट्टा, कानातले, बाजूबंद, हातातलं वगैरे ते सगळं भेटेल. आणि त्या लग्नसराईमध्ये सर्वात मोठं कन्फ्युजन होणारं म्हणजे हेअरस्टाईल काय करायची तुमची, म्हणजे ते जे कन्फ्युजन आहे हे दूर करण्यासाठी आपल्याकडे आंबोडे आहेत. त्याच्यामुळे एक पोनी घाला आणि त्याच्यावरती हा आंबोडा घाला, तुमची हेअरस्टाईल तयार होईल. त्याचबरोबर bridal set देखील आहेत आपल्या शॉपमध्ये, जे की स्टोन मध्ये भेटतील, कुंदन मध्ये भेटतील आणि त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत. इथे तुम्ही बघू शकता, आता आम्ही जो इथे म्हणजे मांडलाय सेट तो आहे मरून कलर मध्ये.
नमस्कार, मी sanglikar या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. गाईज, आज आपण विजिट देणार आहोत सांगली येथे असलेल्या होलसेल शॉपमध्ये, जे की सनम कॉस्मेटिक यांचं शॉपचं नाव आहे. आणि यांच्या शॉपमध्ये आता लग्नसराई निमित्त खूप छान छान असे bridal set वगैरे, ॲक्सेसरी वगैरे सर्व आपल्याला उपलब्ध होणार आहेत.
नमस्कार, चला लग्नसराई चालू झाली आहे आणि अजून तुम्ही घरातच आहात. लवकरात लवकर या गणपती पेठमध्ये आमच्या सनम शॉपमध्ये. आणि आता लग्नसराईचा सीझन चालू झाला आहे, तर हळद ही कंपल्सरी असते आणि तुम्हाला ती व्यवस्थित करायची असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिटी लुक हवा असेल तर हळदीचे सगळे सेट जे आहेत ते आमच्याकडे अवेलेबल आहेत आणि सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर या आणि हे सेट तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटणार आहेत. त्याच्यामुळे सनम कॉस्मेटिक शॉपला व्हिजिट करा आणि तुमची जी हल्दी सेरेमनी आहे ती व्यवस्थित होऊन दे आणि साजरी करा.
प्राइस काय राहील मॅडम याची?
हे तुम्हाला म्हणजे 325 वगैरे आहे, पण आमच्या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट कराल तर तुम्हाला स्पेशल लग्न सराईचा डिस्काउंट भेटेल.
त्याच्या
त्यामुळे लवकरात लवकर या आणि घेऊन जावा.
यामध्ये कलर
कलर सगळे अवेलेबल आहेत. येलो तर कंपल्सरी आहे, पण त्याच्याबरोबर तुम्हाला व्हाईट पण भेटेल, रेड पण भेटेल, पिंक आहे, ग्रीन आहे.
त्याच्यामुळे या लवकरात लवकर व्हिजिट करा आणि घेऊन जावा तुमचे हल्दी सेरेमनीचे दागिने.
ओके, खूप छान आपल्याला असे हळदीचे सेट भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. व्हिडिओच्या नंबरवर त्यांचा शॉपचा नंबर आहे, व्हिडिओच्या स्क्रीनवर त्यांचा शॉपचा नंबर आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा पत्ता आहे.
ते हल्दीचे सेट होते आणि त्याचबरोबर आपल्या शॉपमध्ये डोहाळे जेवणासाठी जे दागिने लागतात ते सुद्धा अवेलेबल आहेत, जे की पार्लरमध्ये वगैरे तुम्हाला रेंटवरती वगैरे भेटतात. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी आणि भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत. त्याच्यामधली एक व्हरायटी म्हणजे ही आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हा मिक्स कलर आणि ह्याच्यामध्ये व्हाईट कलर पण भेटेल तुम्हाला पूर्ण. आणि त्याचबरोबर हा जो कळ्यांचा जो आहे तो पण सेट आपल्या शॉपमध्ये अवेलेबल.
आहे.
ह्याची फक्त डिझाईन थोडीशी वेगळी आहे. ह्याचे असे कानातले वगैरे हे कानातले प्लस वेल वगैरे येतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अवेलेबल होतील. आणि हे प्लेन मोतीमध्ये पण सेट वगैरे जे असे अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला पिंक कलर भेटेल, येलो कलर भेटेल, ऑरेंज कलर भेटेल आणि रेड कलर भेटेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर या, व्हिजिट द्या आमच्या शॉपला.
प्राइस काय राहील मॅडम?
ह्याची प्राइस 1450 वगैरे आहे, पण ज्यावेळी तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट कराल त्याच्यावरती डिस्काउंट होणार आणि जो पण होलसेल रेट असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे दागिने घेऊन जावा. आणि एक प्रश्न म्हणजे ह्या सेटमध्ये तुम्हाला काय काय भेटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला हा जो आहे हा गळ्याबरोबरचा जो हार आहे तो भेटेल, त्याच्याबरोबर जे कानातले आहेत ते भेटतील आणि लॉंग जो हार आहे तो भेटेल, जो की हा असा दिसणार आहे, असा हा लॉंग हार भेटेल तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर हातातले बाजूबंद प्लस रिंग तीही भेटेल.
ओके.
त्याच्याबरोबर कमरपट्टा भेटणार आहे, खूप छान असा कमरपट्टा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे बाजूबंद भेटतील, दोन्ही हाताचे जे बाजूबंद आहेत ते, आणि त्याच्यासोबत तुम्हाला असं मांगटिक्का पण भेटेल.
ओके.
तर असा परिपूर्ण पूर्ण हा सेट आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आमच्या व्हिजिट द्या आणि डोहाळे जेवणाचे दागिने होलसेल रेटमध्ये घेऊन जावा.
खरेदी खूप छान आपल्याला असे भेटणार आहे. त्यामध्ये आपण आता कलर पाहिलेलंच आहोत. आणि हे जी प्राइस किती म्हटलं मॅडम?
1450 आहे. त्याच्यावरती तुम्हाला स्पेशल आता लग्नसराई आहे त्याच्यामुळे आमच्या शॉपमध्ये स्पेशल डिस्काउंट आहे.
ओके.
स्पेशल डिस्काउंटमध्ये तुम्हाला हा सेट भेटून जाईल.
ओके, चला तर लवकरात लवकर व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करून ही डोहाळे जेवणाचे असे सुंदर ज्वेलरी तुम्ही बुक करू शकता.
त्यामध्येच ही अजून एक व्हरायटी आहे, ती तुम्हाला पूर्ण मोती आणि जिप्सीमध्ये भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण सेट भेटणार आहे, म्हणजे गळ्याबरोबरचा जो हार आहे तो, कमरपट्टा, कानातले बाजूबंद, हातातलं वगैरे ते सगळं भेटेल. आणि त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे, ही पूर्ण अशी मोतीची आहे.
मोतीची म्हणजे कळ्यांची आहे. त्याच्यामध्ये पण असं हे कमरपट्टा आहे आणि बाकी ह्या बांगड्या अशा वगैरे अशा भेटणार, ज्याला खाली लटकन असेल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जो कलर हवा आहे तो अवेलेबल करून आम्ही देऊ. आणि मोती जे आहे त्याच्यामध्ये हे सगळे कलर अवेलेबल आहेत, जसं की ऑरेंज आहे, येल्लो आहे, पिंक आहे आणि ह्याच्यामध्ये रेल तुम्हाला.
कलरही भेट. युनिक व्हरायटी काहीतरी.
हा युनिक असं.
ह्याची प्राइस काय राहील मॅडम?
हे 1050 वगैरे आहे, डिस्काउंट होईल.
ओके, 1050 मध्ये खूप छान असं आपल्याला गव्हाजेवणाची ज्वेलरी भेटणार आहे. आता हे ट्रेंडमध्ये नवीन आहे ना मॅडम?
हो, नवीन आहे, त्याच्यामुळे या लवकर, घरी बसू नका, विजिट करा आणि घेऊन जावा.
ओके, विजिट.
भरपूर शॉपिंग करा. होलसेल जो डिस्काउंट आहे तो पण तुम्हाला भेटेल. मनसोक्त शॉपिंग करा आणि सगळे जे जे नवीन नवीन व्हरायटी आहे ते बघून जावा आणि जे आवडेल ते होलसेल रेटमध्ये घेऊन जावा.
ओके, आणि हे मला वाटते आपलं पार्लरवाले सुद्धा खरेदी करू शकतात रेंटवर द्यायला.
हो, पार्लरवाले घेऊन जातात, इव्हन रेंटवरती ते देतात.
हो,
लग्नसराईमध्ये सर्वात मोठं कन्फ्युजन होणारं म्हणजे हेअरस्टाईल काय करायची तुमची, म्हणजे ते जे कन्फ्युजन आहे हे दूर करण्यासाठी आपल्याकडे आंबोडे आहेत. त्याच्यामुळे एक पोनी घाला आणि त्याच्यावरती हा आंबोडा घाला, तुमची हेअरस्टाईल तयार होईल. वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. मोठी साईज हवी असेल तर ही अशी मोठी साईज जी की ब्रायडलला पण यूज करतात, तुम्ही घरगुती पण यूज करू शकता. आणि त्याच्याबरोबर असे बाकीचे पण आंबोडे आहे, हे असा भेटेल रोजमध्ये. हे बाकी मोगरा वगैरे गुलाब वगैरे हवा असेल तर हे असं भेटेल.
प्राइस काय राहील मॅडम?
हे 145 वगैरे आहे, ह्याच्यामध्ये पण डिस्काउंट होणार. प्लेन मध्ये हवा असेल तर हे असं पण भेटेल जरीमध्ये. आणि केसांमध्ये काहीतरी वेगळं युनिक असं, त्याच्यामुळे हा जाळी आंबोडा पण तुम्हाला भेटेल. आणि हे फक्त आपल्या सनम शॉप मध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन की लवकर या, स्पेशल डिस्काउंट आमचा चालू आहे लग्न सराईच्या निमित्त. लवकर या आणि मनसोक्त शॉपिंग करा आणि आमचा होलसेल रेट जो आहे तो घेऊन जावा,
त्याचा लाभ घ्या.
त्याचा लाभ घ्या. त्याचबरोबर bridal set देखील आहेत आपल्या शॉपमध्ये, जे की स्टोन मध्ये भेटतील, कुंदन मध्ये भेटतील आणि त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर आहेत. इथे तुम्ही बघू शकता, आता आम्ही जो इथे म्हणजे मांडलाय सेट तो आहे मरून कलर मध्ये, मरून आणि गोल्डन. त्याच्याबरोबर तुम्हाला ग्रीन कलर पण भेटेल. त्याच्यासोबत तुम्हाला जे लाईट कलर असतात जसं की silver colour, white colour, rose gold colour, baby pink colour, हे सगळे कलर भेटतील. आणि त्या सेटमध्ये तुम्हाला सगळं भेटणार आहे. इथे तुम्ही बघू शकता गळ्याबरोबरचा जो आहे मोठा हार तो देखील याच्यामध्ये अवेलेबल असणार. लॉंग सेट पण अवेलेबल असणार. माथापट्टी जी आहे त्याच्यासोबत बिंदी पण अवेलेबल आहे. कानातले आहेत अवेलेबल असे जे की खूप सुंदर आहेत. आणि त्याच्याबरोबर हातातले हातपंजे पण आहेत आणि फासा जो आहे तो पण आहे, जो की आपल्या मुस्लिम ब्राईड असतात त्यांना हवं असतं. त्याच्यामुळे आता तुमचं लग्न वगैरे जर ठरलं असेल तर या सनम शॉपमध्ये सगळ्या प्रकारचे तुम्हाला बोलतात ना सेट भेटतील आणि तुम्हाला जो पण कलर हवा असेल तो सगळे कलर आम्ही अवेलेबल करून देऊ. आणि ह्याची प्राइस 2450 वगैरे असेल, पण त्याच्यावर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट भेटेल, जो की लग्नसराई निमित्त आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामुळे या सनम शॉपमध्ये आणि आमचे जे होलसेल रेट आहेत त्याच्यामध्ये तुमचा जो सेट आहे तो घेऊन जावा.
प्राइस काय राहील मॅडम?
2450, 3000, 3200. तुम्हाला जेवढे हाय रेंजचे हवेत ते पण आहेत आणि एकदम नॉर्मल प्राइसमध्ये हवं असेल तर ते पण आमच्याकडे सेट अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे व्हिजिट करा. आणि हा जो आम्ही सेट खाली जो अंतरलेला आहे तो सेम ह्या कॅटलॉग सारखा आहे. ह्या कॅटलॉगमध्ये जे सगळं अवेलेबल आहे ते तुम्हाला सेटमध्ये भेटणार आहे.
खूप छान छान कलर आणि खूप छान असे ब्रायडल सेट आहेत. लग्नसराईमध्ये तुम्हाला असेच ब्रायडल सेट हवे असेल तर आपल्या सनम कॉस्मेटिक यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. आणि ह्यामध्ये तुम्हाला कलर पण भेटणार आहे, डिझाईन पण वेगवेगळी येणार आहे. आणि बघू शकताय रोजमध्ये पण आहे आणि ग्रीनमध्ये पण आहे आणि हे आपलं मरूनमध्ये पण आहे. त्यासोबतच आपल्याला ॲक्सेसरीज सुद्धा खूप छान भेटणार आहे. मंगळसूत्राचे आपण डिझाईन पाहू शकता, खूप छान असे मंगळसूत्राचे डिझाईन आहेत. 16 रुपयेपासून तुम्हाला हेवी प्राइस पर्यंत असे मंगळसूत्र भेटणार आहेत. लॉंग आहे, शॉर्ट आहेत. आणि तुम्हाला असेच आता लग्न सराईमध्ये तुम्हाला असे कुठला ब्रायडल लुक करताना सुद्धा तुम्हाला मोतीचे हार आणि हे लॉंग मंगळसूत्र आहेत. खूप छान व्हरायटी. आणि हे आहे होलसेल शॉप. होलसेल शॉपमध्ये तुम्हाला सर्व होलसेल मटेरियल भेटणार आहे, रिटेल काही सुद्धा नाही. तर लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. हे बघू शकता, खूप छान असे तुम्हाला ॲक्सेसरीमध्ये भेटणार आहेत हे, जे की लक्ष्मी हार असू दे, तुम्हाला मोती हार असू दे किंवा असं खूप छान इथं चेन वगैरे तुम्हाला भेटणार आहेत. नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या. आणि यांच्या शॉपमध्ये सर्व मटेरियल तुम्हाला एकदम होलसेल म्हणजे होलसेल प्राईसमध्येच भेटणार आहे. लहान मुलींचे ब्रेसलेट असू दे किंवा हातातले अंगठे असू दे, सर्व मटेरियल यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या.